नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मोजे गराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्या या मोजे गराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा कबीऱ्या देखील आला होता. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया मोहिल शेठ धुमाळ यांचा कबीऱ्या नक्की कोणत्या सेमीला पाहायला व सेमी पास झाला आहे की नाही ते. तर मंडळी, आजच्या या मोजे गराडे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या कबीराची व माणिकची चिठ्ठी ही सेमी क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 3 मधून निघाली. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका कबीर्या व माणिक सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमी 1चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या कबीर्याची व माणिकची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मंडळी, या सेमी क्रमांक 1 मध्ये काटाकीर लढत चालू होती, मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या कबीराची व माणिकची या सेमी क्रमांक 1 मध्ये हार झाली. तर मंडळी, काही हरकत नाही, कारण कबीर्या आज खूप सुंदररित्याच पाहिला होता, मात्र कालांतराने कबीराला थोडी नशिबाने साथ दिली नाही आणि त्यामुळेच कबीराची या सेमीला हार झाली. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.